इयत्ता दुसरीचे विद्यार्थी सादर करत आहे एक नाटिका. नाटिकाचे नाव आहे मोबाईलचा वापर टाळून जीवन सुंदर बनवू.
आई ग आई, आम्ही शाळेतून आलो.
आई आई आम्ही शाळेतून आलो. रितिका, अर्णव, तुम्ही शाळेतून आल्या, छान कपडे बदलून घ्या, हातपाय धुवा, मी तुमच्यासाठी जेवायला ताट वाढून आणते. दादा, ए दादा, आपण मोबाईल घ्यायचा का?
नको नको, आई आपल्याला आई मला रागवेल. तू लहान आहे म्हणून तुला नाही रागवत, मी मोठा आहे म्हणून मलाच रागवती. तू माझंच तू माझंच नाव सांगती की दादाने फोन घेतला होता.
नाही ना दादा, मी असं नाही करणार ना, प्लीज घेऊया.
चल घेऊया.
माझा मोबाईल तुम्ही न विचारता घेतला. आधी तो मोबाईल बाजूला.
पाच मिनिटं बघू दे ना आई.
नाही नाही, आधी तो मोबाईल बाजूला ठेवा. दादा, आपण परत घ्यायचा का?
हा चल घेऊ.
दादा, हा गेम किती भारी, लाव ना.
मला दे, मला दे, मला दे, मला दे, मला.
घे रे बाबा, तूच घे, पण मलाही पाहू. अर्णव, ए अर्णव,
रितिका, ए रितिका, चल आपण खेळायला जाऊ.
चला आपण खेळायला जाऊ. नाही नाही, मला नाही यायचं खेळायला. मोबाईल मध्ये चांगले गेम आहे, मला तो बघायचा आहे.
मला नाही यायचे, मला.
मैदानावर खेळायला. याच्यात छान छान गेम आहे.
जाऊन दे, बघून दे तुझा मोबाईल. आपण मैदानावर मैदानावर खेळायला जाऊ. बरं. रितिका बाळा, तुला काय झालं? आई, माझे डोळे दुखत आहे. रितिका बाळा, मी तुला म्हटले होते मोबाईल नको पाहू, मोबाईलमुळेच आज तुझे डोळे दुखत आहे. आपण संध्याकाळी डॉक्टरांकडे जाऊ. दुखत आहे. रितिकाला काय झाले पहा ना.
अहो, ऋतिकाचे डोळे तर खूप खराब आहे. ती घरी मोबाईल, टीव्ही पाहती का?
हो, ती घरी खूप मोबाईल पाहते, अभ्यास करतच नाही. ठीक आहे, आम्ही दोन तीन दिवसांनी येतो. डॉक्टर, ऋतिकाचे डोळे आम्ही दोन तीन दिवसापूर्वी तपासायला आणले होते. तिच्या डोळ्याचं ऑपरेशन करायचं होतं, म्हणून मी आज ऋतिकाला डोळे डोळ्यांचं ऑपरेशन करायला आणले.
मोबाईलचा अतिवापर केल्यामुळे आज ऋतिकावर ऑपरेशनची वेळ आली आहे. बऱ्याचदा आपण मोबाईलवर वेगवेगळे व्हिडिओज बघतो. आपण खेळणं आजकाल विसरून चाललेलो आहोत.
आपण जर आईचं ऐकलं असते तर हा वेळ तुझ्यावर आली नसती.
हो दादा, माझी खूप मोठी चूक झाली. आप आपली आई आपल्याला सांगत होती की मोबाईल बघू नका, तरी आपली आपण ऐकलं नाही. आपले मित्र आपल्याला मैदानावर खेळायला बोलवत होतो, पण आपण खेळायला गेलोच नाही. त्याच्याऐवजी मोबाईल बघत बसलो. त्यामुळे ही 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 अशी वेळ माझ्यावर आली आहे. आणि इथून पुढे मी कधीही मोबाईलला हात नाही लावणार.
इथून पुढे मी बी कधीही मोबाईलला हात नाही लावणार.
मोबाईलचा योग्य वापर जीवन बनेल सुखकर. मोबाईलचा अतिवापर डोळ्यांसाठी मारक. मोबाईलचा अतिवापर डोळ्यांसाठी मारक.